नमस्कार. आज आपण एका वेगळ्या प्रकारच्या स्रोताचा सखोल विचार करणार आहोत.
हो.
एका काव्यसंग्रहाची प्रस्तावना. कवी Sonu Daregaonkar यांच्या जगणं दुनियादारीचं या संग्रहाला डॉक्टर गोविंद नांदेडे यांनी लिहिलेली ही प्रस्तावना आहे.
हम्म.
यात केवळ कवीची ओळख नाही, तर त्यांच्या कवितांमागची भूमिका, त्यांचा जीवन संघर्ष, संघर्ष आणि त्यातून आलेलं तत्वज्ञान.
अगदी. हो, त्यातून उमललेलं तत्वज्ञान यावर भाष्य आहे. आपण या प्रस्तावनेच्या आधारे दरेगावकर यांच्या काव्याचं मर्म उलगडूया. त्यांच्या कविता प्रामुख्याने चारोळी या प्रकारातल्या आहेत, म्हणजे चार ओळींच्या.
पण अर्थानं घनदाट.
अगदी.
हो, आणि डॉक्टर नांदेडे या प्रस्तावनेत अगदी सुरुवातीलाच स्पष्ट करतात की हा संग्रह म्हणजे निव्वळ काही सुट्या कवितांचा गठ्ठा नाहीये.
अच्छा.
त्यांच्या मते हे दरेगावकर यांच्या जीवन ध्यासाचा निष्कर्ष आहे.
जीवन ध्यासाचा निष्कर्ष म्हणजे म्हणजे कवीने आयुष्यभर जे अनुभवलं, सोसलं, त्यावर जे चिंतन केलं, त्याचा हा परिपाक आहे. या कवितांमधून तो दिसतो. यात एक प्रकारचा ठाम जीवनवादी दृष्टिकोन आहे असं त्यांना वाटतं.
आणि हा दृष्टिकोन त्यांच्या अनुभवातून आलेला आहे.
हो, त्यांच्या खडतर परिश्रमातून आणि अनुभवातून तयार झाला आहे. तर बघूया डॉक्टर नांदेडे कशा प्रकारे या काव्यातील मुख्य विचारसूत्रांना आणि भावनांना आपल्यासमोर मांडतात.
प्रस्तावनेत सुरुवातच होते ती नात्यांपासून, विशेषतः आईविषयीच्या भावना खूप तरलतेने मांडल्या आहेत.
हम्म.
दरेगावकर लिहितात, आईच्या पदरामुळे मला खेळण्यात आनंद मिळाले आणि आईचे महत्त्व मला प्रत्येक गोष्टीत कळाले.
किती साधे शब्द आहेत.
हो, पण किती थेट. डॉक्टर नांदेडे नोंदवतात की कवीला आईशिवाय जगणं म्हणजे अ, जणू वाळवंटात असल्यासारखं वाटतं.
अगदी. आणि इथे डॉक्टर नांदेडे केवळ कवीच्या वैयक्तिक भावना नोंदवून थांबत नाहीत.
अच्छा.
ते याला मराठी साहित्यातल्या एका मोठ्या परंपरेशी जोडतात.
कसं?
म्हणजे बघा, आईच्या महतीवर लिहिणारे कवी यशवंत आहेत, माधव जुलियन किंवा अगदी अलीकडचे फ मु शिंदे.
हो हो.
या सगळ्यांच्या लेखनात दिसणारं मातृत्वाचं उदात्त रूप दरेगावकर यांच्या कवितेतही आहे असं नांदेडे सूचित करतात.
म्हणजे केवळ आई नाही.
नाही, केवळ आई नाही, वडिलांचं अस्तित्वही तितकंच महत्वाचं आहे. ती ओळ आहे ना, हाताची घडी घालून मी आरामाने बापाच्या खांद्यावर बसलो.
हो.
या ओळीतून वडील म्हणजे केवळ आधार नाहीत, तर एक प्रकारची निशब्द सुरक्षितता.
हम्म, एक आश्वासक कवच.
बरोबर. ते नांदेडे अधोरेखित करतात. त्यांच्या मते दरेगावकर यांचा आई वडिलांप्रती असलेला हा आदर म्हणजे केवळ कौटुंबिक भावना नाहीये, तर एका व्यापक जीवनतत्वाचं, एका मूल्याचं प्रतिबिंब आहे ते.
तर अच्छा, म्हणजे कुटुंबाकडून कष्टाकडे वळते प्रस्तावना.
हो, या कौटुंबिक पायाभरणीनंतर प्रस्तावनेत जोर येतो तो कष्टाच्या श्रमाच्या मूल्यावर.
भारतीय परंपरेत शेतकरी आणि शिक्षक यांना नेहमीच मान दिला गेलाय, नाही का?
अगदी. आणि दरेगावकर शेतकऱ्यांच्या श्रमाबद्दल लिहिताना म्हणतात, काळ्या मातीतच सोनं उगवतं, कष्ट करतो शेतकरी म्हणून तर आपल्याला आलिशान जगवतं.
आणि ते स्वतःला शेतकऱ्यांची लेकरं म्हणतात. त्यात एक अभिमान दिसतो.
हो, आणि हा अभिमान केवळ शेतकऱ्यांबद्दल नाही, तर एकूणच कष्ट या संकल्पनेबद्दल आहे. डॉक्टर नांदेडे इथे एक महत्त्वाचा मुद्दा मांडतात.
कोणता?
की दरेगावकर यांच्या कवितेत कारणांची वायफळ बडबड करणाऱ्या किंवा अपयशाचं रडगाणं गाणाऱ्या लोकांबद्दल एक प्रकारची नाराजी आहे.
अच्छा, जसं की ती ओळ आहे.
हो, अगोदरची माणसे पुराणे सांगतात, आताची माणसं गराणे सांगतात.
हम्म.
या ओळीतून नांदेडे दाखवून देतात की कवीला निष्क्रियतेचं, सब्बी सांगण्याचं तत्वज्ञान मान्य नाहीये.
म्हणजे त्यांच्यासाठी कष्ट महत्वाचे.
कष्ट हेच सत्य आहे, बाकी सगळं व्यर्थ आहे. नांदेडे यांच्या विश्लेषणाप्रमाणे दरेगावकर इथे श्रमाला केवळ जगण्याचं साधन नाही मानत.
तर?
तर एक नैतिक अधिष्ठान, एक प्रकारे आयुष्याला दिशा देणारा गुरु मानतात. हा त्यांच्या एकूण दृष्टिकोनाचा गाभा आहे असं नांदेडे यांना वाटतं.
आणि हे त्यांच्या स्वतःच्या जगण्यातून आलेलं शाणपण दिसतंय.
नक्कीच.
कारण ते स्वतः म्हणतात, कष्ट आणि परिस्थिती आम्हाला जगणं शिकवते, अंगातला आळसीपणा गेला पाहिजे असं वागणं शिकवते.
बरोबर, यातला अनुभवजन्य सूर खूप महत्वाचा आहे.
हो, असं वाटतं की हे केवळ शब्द नाहीयेत, तर जगण्यातून काढलेला धडा आहे.
अगदी. आणि डॉक्टर नांदेडे याच विचाराला यशस्वी जगण्याचं सूत्र मानतात.
अच्छा.
त्यांच्या प्रस्तावनेनुसार दरेगावकर इथे एक चिरंतन मानवी मूल्य मांडत आहेत की श्रमाशिवाय, प्रयत्नाशिवाय जीवनाला अर्थ नाही, ते नुसतं पोकळं आहे.
म्हणजे फक्त कवीची भावना नाहीये.
नाही नाही, नांदेडे यांच्या मते दरेगावकर एका विचारसरणीचा पुरस्कार करत आहेत, जी त्यांच्या प्रत्येक चारोळीत कुठे ना कुठे डोकावते. कष्टाला प्रतिष्ठा देणारी आणि केवळ बोलघेवडेपणाला नाकारणारी ही भूमिका आहे.
कवीचा स्वभाव जरी साधाव सरळ असला तरी त्यांचं समाजाकडे, लोकांच्या वागण्याकडे बघणं खूप चिकित्सक आहे असं वाटतं.
हम्म, आहेच.
त्यांच्या निरीक्षणात एक मार्मिकता आहे जी वाचकाला विचार करायला लावते. उदाहरणार्थ ती ओळ, अलिशानमध्ये जगलं तर लोक जळतात, शांत राहून वागलं तर लोक छळतात.
किती खरे हे.
हो ना, आजच्या जगात तर हे अगदीच लागू होतं.
आणि इथे डॉक्टर नांदेडे पुन्हा एकदा परंपरेशी धागा जोडतात.
संत तुकारामांचा संदर्भ देतात ते.
बरोबर. ते संत तुकारामांच्या एका प्रसिद्ध अभंगाची आठवण करून देतात. बहु बोलो जाता म्हणती हा वाचाळ, न बोलता सकळ म्हणती गर्वी.
म्हणजे जास्त बोललं तरी टीका.
आणि गप्प राहिलं तरी टीका.
हम्म.
नांदेडे सांगतात की समाजाच्या या दुटप्पीपणावर, माणसाच्या वागण्यातल्या विसंगतींवर दरेगावकर अचूक बोट ठेवतात.
आणि तेही चारोळीसारख्या छोट्या काव्यप्रकारात.
हो, इतका मोठा आशय पकडण्याची त्यांची क्षमता नांदेडे यांना महत्वाची वाटते. त्यांच्या मते कवी समाजातील या वृत्ती प्रवृत्तींचं केवळ निरीक्षण करत नाहीत.
तर त्यावर भाष्य करतात?
हो, त्यावर एक प्रकारचं भाष्य करतात जे विचार करायला लावणारा आहे.
कुटुंबाच्या आणि कष्टाच्या मूल्यांनंतर आणखी एक धागा प्रस्तावनेत दिसतो, तो म्हणजे संस्कारांचा आणि मूल्याचा जपणुकीचा.
हम्म.
कवी आपल्या मुलीविषयी लिहितात, माझी मुलगी खूप हुशार निघाली, तहानलेल्या व्यक्तीला पाणी पाजण्यासाठी स्वतःच पुढे निघाली. किती सहज आणि सुंदर चित्र आहे हे.
हो, पण डॉक्टर नांदेड याकडे केवळ एका गोड प्रसंगाचं वर्णन म्हणून पाहत नाही.
अच्छा, मग कसं पाहतात?
त्यांच्या मते ही चारोळी संस्कार म्हणजे काय याचं मूर्तिमंत उदाहरण आहे.
संस्काराचं उदाहरण.
हो, नांदेड येथे एक मोठं विधान करतात की अशा प्रकारची कविता केवळ वैयक्तिक अनुभव सांगत नाही, तर ती समाजात सकारात्मक मूल्य रुजवण्याचं काम करते.
आजच्या काळात हे महत्वाचं आहे.
हो, आजच्या काळात जिथे अनेकदा दिशा भरकटल्यासारखी वाटते, भरकटलेला समाज असा शब्दप्रयोग ते करतात, तिथे अशी कविता मार्गदर्शक ठरते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नांदेड हेही नोंदवतात की हा मूल्यांचा आग्रह कवी केवळ शब्दांतून मांडत नाहीये.
तर त्यांच्या जगण्यातून आलेलं आहे.
बरोबर, ते त्यांच्या स्वतःच्या जगण्यातून आलेलं आहे, त्यामुळे त्याला एक वेगळी विश्वासार्हता प्राप्त होते.
आपण वडिलाच्या आश्वासक भूमिकेबद्दल बोललो होतो, पण प्रस्तावनेत वडिलांच्या कष्टांचा उल्लेख पुन्हा येतो.
हो, पण एका वेगळ्या संदर्भात, प्रेरणा म्हणून.
अगदी. कवी म्हणतात, वडिलांचे कष्ट पाहून मला गरिबी दूर करायची आहे, वडिलांची मेहनत डोळ्यासमोर ठेवून मला अभ्यास करायचा आहे.
हम्म, इथे केवळ कृतज्ञता नाहीये.
नाही, त्यातून एक निश्चय, एक ध्येय जन्माला येते.
अगदी नेमका मुद्दा पकडलात. डॉक्टर नांदेड याचं विश्लेषण करताना सांगतात की हे केवळ आई-वडिलांप्रती आदर व्यक्त करणं नाहीये, इथे त्यांच्या कष्टांचं, त्यांच्या संघर्षाचं रूपांतर एका शक्तिशाली प्रेरणेत होतंय.
स्वतःच्या प्रगतीसाठी ती ऊर्जा बनते.
बरोबर. पुन्हा एकदा नांदेडे संत तुकारामांचा संदर्भ देतात. तुका म्हणे मायबाप अवघी देवाचीच रूपे.
पण या विचाराला ते कृतीशी जोडतात.
हो, त्यांच्या मते ही कविता तरुणांना केवळ भावनिक आवाहन करत नाही, तर त्यांना उन्नती, प्रगती आणि उत्कर्षासाठी उद्युक्त करते.
आणि इथेच ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांशी समांतर धागा पाहतात.
अगदी, ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी ज्ञान आणि शिक्षणाला जीवनाच्या उन्नतीचं साधन मानलं, त्याचप्रमाणे दरेगावकर वडिलांच्या कष्टांना स्वतःच्या प्रगतीची प्रेरणा बनवतात.
म्हणजे वारशाने आलेल्या अडचणींवर मात करून पुढे जाण्याचा विचार.
हो, हा विचार नांदेडे यांना इथे महत्वाचा वाटतो.
कवीच्या अनुभवांमध्ये गरिबी आणि भुकेचे चटकेही आहेत याचा उल्लेख आहे.
हो, आणि ते प्रामाणिकपणे येतं कवितेत.
आणि त्यातून एक विलक्षण करुणा जन्म घेते. एका चारोळीत ते म्हणतात, मी अनाथ, तू भुकेच्या वनात, तुझी भूक भागली की आनंद होतो माझ्या मनात.
किती तीव्र सहानुभूती आहे यात. खरंच, स्वतःच्या वेदनेपलीकडे जाऊन दुसऱ्याच्या आनंदात समाधान मानण्याची ही भावना खूप खोलवरची वाटते.
हो, आणि डॉक्टर नांदेडे या भावनेचं खूप सुंदर विश्लेषण करतात.
काय म्हणतात ते?
त्यांच्या मते कवी इथे केवळ स्वतःच्या किंवा कुणा एका व्यक्तीच्या भुकेबद्दल बोलत नाहीये, या ओळींमधून एक वैश्विक करुणेची, काय म्हणतात त्याला, विश्वाच्या कल्याणाची भावना व्यक्त होतीये.
हम्म. अच्छा.
जणू काही जगात कुणीच उपाशी राहू नये.
अगदी. दुसऱ्याची भूक मिटली तरच मला आनंद मिळेल ही जी भावना आहे ती कमालीची उदात्त आहे. नांदेडे यांच्या दृष्टीने कवीच्या वैयक्तिक अनुभवाचं इथे उदात्तीकरण होतंय.
वेदनेतून कटुता नाहीये.
नाही, तर सहानुभूती आणि व्यापक मानवतेचा विचार जन्माला येतोय. यातून एक प्रकारचा सकारात्मक आशावाद देखील दिसतो की कदाचित ही भूक, हे दुःख संपवता येईल.
मग कवी वर्तमानाकडे वळतात. आजच्या काळातली जी भौतिक सुखाची लालसा आहे.
हो, त्यावरही ते अचूकपणे बोट ठेवतात.
मोबाईल युगात माणसाच्या गरजांना अंतच नाही असं वाटतं कधीकधी.
बरोबर.
कवी म्हणतात, माणसाकडे जे असतं त्याला नको असतं आणि जे त्याच्याकडे नसतं तेच हवं असतं.
हे तर आजच्या जगण्याचं किती नेमकं वर्णन आहे.
हो ना. नांदेडे यावर काय म्हणतात?
डॉक्टर नांदेडे या वृत्तीला अनंत गरजांच्या गटारात दुःख भोगणारा माणूस असं संबोधतात.
बापरे.
त्यांच्या मते दरेगावकर इथे आजच्या माणसाच्या कधी न संपणाऱ्या हव्यासावर, त्यातून येणाऱ्या अशांततेवर टीका करत आहेत.
ही केवळ सामाजिक टिप्पणी नाहीये मग?
नाही, नांदेडे याला एका नैतिक भाष्य म्हणून पाहतात. ते म्हणतात की ही कविता माणसाला त्यागाचं, समाधानाचं मूल्य शिकवते.
आणि याच्या अगदी विरुद्ध बाजूनं साधेपणातल्या आनंदाचं महत्त्व कवी कसे अधोरेखित करतात हेही नांदेडे दाखवतात, बरोबर?
अगदी. ती ओळ आहे ना, ज्यांची जीवनशैली साधी सोपी दिसते त्याचीच तर रात्रीची झोप आनंदात असते.
किती छान.
हो ना. नांदेडे या विचाराला थेट महाराष्ट्राच्या संत परंपरेशी जोडतात.
त्याग, सेवा, समर्पण.
हो. साधेपणा ही जी मूल्य संतांनी सांगितली त्याच मूल्यांचा पुनरुच्चार दरेगावकर करत आहेत असं नांदेडे यांचं प्रतिपादन आहे.
त्यांच्या मते खरं सुख हे बाह्य वस्तूंमध्ये नाही.
नाही, तर आंतरिक शांततेत आणि साध्या सरळ जगण्यात आहे, हाच संदेश दरेगावकर देत आहेत.
तर डॉक्टर गोविंद नांदेडे यांच्या या प्रस्तावनेतून आपण गेलो तेव्हा एक गोष्ट अगदी स्पष्ट होते.
हं.
Sonu Daregaonkar यांचं जगणं दुनियादारीचं हा संग्रह म्हणजे केवळ सहज सुचलेल्या चारोळ्या नाहीत.
नाहीच.
ती त्यांच्या जगण्यातून, त्यांनी सोसलेल्या अनुभवातून आणि त्यावर केलेल्या चिंतनातून आलेली काही महत्वाची सूत्र आहेत.
अगदी.
कुटुंब, कष्ट, करुणा, साधेपणा या मूल्यांभोवती फिरणारं आणि एका अर्थपूर्ण यशस्वी जगण्याकडे दिशा दाखवणारं हे भाष्य आहे असं नांदेड्यांना वाटतं.
अगदी बरोबर. म्हणूनच डॉक्टर नांदेडे या संग्रहाला प्रस्तावनेच्या शेवटी पुन्हा एकदा जीवन ध्यासाचा निष्कर्ष असं म्हणतात.
जीवन ध्यासाचा निष्कर्ष.
हो, म्हणजे एका जीवनभराच्या शोधाचं, चिंतनाचं सार. आणि या सगळ्या चर्चेतून एक विचार मनात येतो, जो कदाचित श्रोत्यांनाही विचार करायला प्रवृत्त करेल.
कोणता विचार?
डॉक्टर नांदेडे जसं सांगतायत की या कवितांमधून मांडलेली तत्व, मग ती कष्टाचं मोल जाणणं असो, दुसऱ्यांविषयी सहानुभूती बाळगणं असो.
किंवा भौतिक सुखाच्या मागे न धावता साधेपणात आनंद शोधणं असो.
बरोबर. ही वरवर पाहता खूप साधी वाटू शकतात, पण जर आपण या साध्या वाटणाऱ्या मूल्यांवर खऱ्या अर्थाने विचार केला, तर आपल्या रोजच्या दुनियादारीकडे, म्हणजे आपल्या जगण्याकडे, आपल्या व्यवहारांकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन काहीसा बदलू शकेल का?
हं. हा एक महत्वाचा प्रश्न आहे.
हो. कवीच्या अनुभवातून आणि नांदेडे यांच्या विश्लेषणातून समोर आलेली ही सूत्र आपल्या स्वतःच्या आयुष्यात काही वेगळा अर्थ आणू शकतील का, हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.